आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. हेरवाड व दत्तवाडात ज्येष्ठा गौरीचे उत्साहात आवाहन, माहेरवाशीण महिलांचा अमाप उत्साह. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या धामधुमीत सुरू आहे. श्री गणेशाची आई म्हणजे गौरी. माता पार्वतीचेच दुसरे नाव म्हणजे गौरी होय. गणेश चतुर्थीनंतर सप्तमी किंवा अष्टमीला गौरी आवाहन केले जाते. रविवारी हेरवाड व दत्तवाड परिसरात महिला व कुमारिकांनी पाणवठ्यावरून गौरी आणल्या. चाफ्याच्या पानामध्ये दुर्वा, आघाडा व इतर फुलझाडांच्या डहाळ्यांनी गौरी बनवली जाते. फुलांनी सजवलेली कळशी पाण्याने भरून घरी आणली जाते. गणेशाजवळ तिची प्रतिष्ठापना केली जाते. काही ठिकाणी गौरीच्या मुखवट्याचा वापर करून गौराई सजवली जाते. आपले वैवाहिक जीवन सुखमय होण्यासाठी तसेच आपल्या परिवाराला संकटापासून वाचवण्यासाठी महिला गौराईची पूजा करतात. सोमवारी गौरीपूजन आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून माहेरवाशीण गौराईच्या गीतांनी रात्र जागवतात. पिंगा, फुगडी, काटवटकाना आदी परंपरागत खेळांनी एकमेकांची दुःखे विसरून सहभागी होतात. माहेरवाशीण व संपूर्ण महिला वर्गासाठीच्या आनंदाची पर्वणी असते. मंगळवारी विधिवत गौरी व घरगुती गणपतीचे विसर्जन होणार आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.